स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण आठ आणि नऊ ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे. डेट समजून घेऊ. महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे या दाम्पत्याला जाहीर झाला आहे. त्यांनी मेळघाट, अमरावती येथील आदिवासी भागात पस्तीस वर्षांहून अधिक काळ आरोग्यसेवा, पोषण आणि जनजागृतीचे कार्य केले आहे. या पुरस्कारासोबत एक लाख रोख रक्कम आणि सन्मानपत्र दिले जाणार आहे. पुरस्कार सोहळा बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे पार पडणार असून उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. कोल्हे दाम्पत्याला यापूर्वी पद्मश्री पुरस्कार दोन हजार एकोणीसनेही सन्मानित करण्यात आले आहे. नोट, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राम सुतार यांना प्रदान करण्यात आला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, माझे घर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे गोवा. डिटेलमध्ये समजून घेऊ. माझे घर योजना गोवा राज्याने सुरू केली आहे. या योजनेत सरकारी आणि सामुदायिक जमिनीवरील घरांना नियमित करून त्या घरांमध्ये राहत असलेल्या लोकांना मालकी हक्क प्रदान करण्यात येत आहेत. या योजनेचा शुभारंभ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गोवामध्ये केला आहे. या योजनेअंतर्गत दहा लाख लोकांना मालकी हक्क दिला जाणार आहे, ज्यामुळे राज्याच्या सुमारे अर्ध्या लोकसंख्येला फायदा होईल. गोव्याची राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत आणि राज्यपाल आहेत पुसापती अशोक गजपती राजू. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, देशातील पहिली चिता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कुनो राष्ट्रीय उद्यान. देशातील पहिली चिता सफारी मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आली आहे. या सफारीमुळे पर्यटकांना चिता प्रजातीचे नैसर्गिक अधिवासात निरीक्षण करण्याची संधी मिळणार आहे. कुनो राष्ट्रीय उद्यान हे प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत चित्त्यांचे पुनर्वसनासाठी निवडण्यात आलेले प्रमुख ठिकाण आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा, भारतीय वायुसेना दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे आठ ऑक्टोबर. सविस्तर समजून घेऊ. भारतीय वायुसेना दिवस दरवर्षी आठ ऑक्टोबरला साजरा केला जातो, कारण आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी भारतीय वायुसेनेची स्थापना झाली होती. हा दिवस वायुसैनिकांच्या शौर्य, कौशल्य आणि देशभक्तीच्या योगदानाला सलाम करण्यासाठी साजरा केला जातो.
दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वायुसेना तिचा त्र्याण्णववा स्थापना दिवस साजरा करत आहे. दोन हजार पंचवीसचा वायुसेनेचा मुख्य कार्यक्रम गाझियाबाद हिंडन एअरबेसवर आयोजित करण्यात आला असून या प्रदर्शनात राफेल, सुखोई तीस एम के I आणि अपाचे हेलिकॉप्टर सहभागी झाले होते. भारतीय वायुसेनेचे आदर्श वाक्य आहे नभ स्पृशन दीप्तम, ज्याचा अर्थ आकाशाला स्पर्श करणारा तेजस्वी असा आहे. भारतीय वायुसेनेचे प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, उपप्रमुख आहेत नर्मदेश्वर तिवारी. मुख्यालय दिल्ली येथे आहे आणि आठ ऑक्टोबरला भारतीय वायुसेना दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. अरबी समुद्रात उद्भवणाऱ्या शक्ती चक्रीवादळाला शक्ती हे नाव कोणत्या देशाने दिले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अरबी समुद्रात उत्तर पूर्वी भागांमध्ये शक्ती नावाचे चक्रीवादळ तयार झालं. हे भारताचे दोन हजार पंचवीस मधील पहिले चक्रीवादळ आहे. भारतीय हवामान विभागाने शक्ती चक्रीवादळामुळे महाराष्ट्र आणि गुजरातच्या किनारपट्टीवर समुद्रातील लाटा वाढण्याचा आणि अतिवृष्टीचा धोका असल्यामुळे सतर्कतेचा इशारा जारी केला होता, विशेषतः कोकण, मुंबई, ठाणे, पालघर आणि सागरी किनारपट्टीवरील भाग. आणि सर्वात महत्त्वाचे, या चक्रीवादळाला शक्ती हे नाव श्रीलंका देशाने दिले आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. कोंकण युद्ध सराव हा कोणत्या देशांच्या नौदलांदरम्यान होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत आणि युनायटेड किंगडम. स्पष्टीकरण पाहू. कोंकण युद्ध सराव हा भारत आणि युनायटेड किंगडम यांच्या नौदलांदरम्यान होणारा द्विपक्षीय समुद्री युद्ध सराव आहे. हा सराव दोन हजार चार पासून आयोजित केला जातो. दोन हजार पंचवीस या वर्षीच्या सरावात दोन्ही देशांच्या नौदलांनी त्यांच्या पूर्ण विमानवाहक पोत गटांचा समावेश केला आहे. भारताचा I N S Vikrant आणि युकेच्या H M S Prince of Wales या विमानवाहक पोतांनी एकत्रितपणे सराव केला. कोंकण युद्ध सरावाचे आयोजन भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कोंकण किनारा येथे करण्यात आले आहे. हे आयोजन पाच ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले आहे. या सरावाचा मुख्य उद्देश दोन्ही देशांच्या नौदलांमधील सहकार्य, सामरिक समर्थन आणि समुद्री सुरक्षा क्षमता वाढवणे आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न सातवा. जपानची पहिली महिला पंतप्रधान कोण बनणार आहे? योग्य उत्तर आहे साने ताकाईच. डिटेलमध्ये समजून घेऊ. साने ताकाईच यांची सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये संसदीय बहुमत मिळवल्यानंतर त्या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान होणार आहेत. त्यापूर्वी आर्थिक सुरक्षा मंत्री होत्या. साने ताकाईच या शिगेरू इशिबा यांचे स्थान घेणार आहेत.
जपानची राजधानी आहे टोकियो, मुद्रा आहे जपानी येन आणि जपानच्या संसदेचे नाव आहे राष्ट्रीय डायट. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनले आहेत. कॅनडाचे नवे पंतप्रधान हे मार्क कार्नी बनले आहेत आणि जमैकाचे नवे पंतप्रधान हे अँड्रू होलनेस बनले आहेत. All clear? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. कोणत्या देशाने प्रसिद्ध आसामी गायक जुबिन गर्ग यांच्या सन्मानार्थ एका बेटाचे नाव जुबिन गर्ग आयसलँड ठेवले आहे? योग्य उत्तर आहे सिंगापूर. डिटेलमध्ये समजून घेऊ. सिंगापूरने प्रसिद्ध आसामी गायक जुबिन गर्ग यांच्या सन्मानार्थ सेंट जॉन्स आयसलँड या बेटाचे नाव बदलून जुबिन गर्ग आयसलँड असे ठेवले आहे. हे नाव गुगल मॅप्सवर अद्ययावत करण्यात आले आहे, ज्यामुळे जुबिन गर्ग यांच्या योगदानाला एक श्रद्धांजली मिळाली आहे. जुबिन गर्ग यांचे निधन एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंगापूरमधील एका यॉट ट्रिप दरम्यान स्कुबा ड्रायव्हिंग करताना झाले होते. या प्रकारे सिंगापूरने जुबिन गर्ग यांच्या संगीत आणि सांस्कृतिक योगदानाला सन्मानित करण्यासाठी एक अनोखी आणि भावनिक पद्धत अवलंबली आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. इराणी कप दोन हजार पंचवीस सव्वीसचा किताब कोणत्या टीमने जिंकला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विदर्भ. स्पष्टीकरण समजून घेऊ. क्रिकेट स्पर्धा इराणी कप दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विदर्भ संघाने रेस्ट ऑफ इंडिया संघावर त्र्याण्णव धावांनी विजय मिळवून तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावले आहे. हा सामना एक ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियम, नागपूर येथे खेळवण्यात आला होता. विदर्भ संघाचा कर्णधार अक्षय वाडकर होता, तर रेस्ट ऑफ इंडिया संघाचा कर्णधार रजत पाटीदार होता. नंतरचा प्रश्न. प्रश्न दहावा. भारतीय तटरक्षक दलाने राष्ट्रीय प्रदूषण प्रतिक्रिया सरावाच्या दहाव्या आवृत्तीचे आयोजन कुठे केले होते? योग्य उत्तर आहे चेन्नई, तामिळनाडू. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय तटरक्षक दलाने पाच ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चेन्नई, तामिळनाडू किनाऱ्यावर राष्ट्रीय प्रदूषण प्रतिक्रिया सरावाच्या दहाव्या आवृत्तीचे आयोजन केले होते. या सरावाचा उद्देश तेल गळती, जहाजावरील आग, समुद्रात अडकलेल्या व्यक्तींचा बचाव, किनाऱ्यावरील स्वच्छता, समुद्री प्रदूषण आणि आपत्कालीन परिस्थितींची तयारी तपासणे हा होता. नॅटपोल रेक्स एक्स म्हणजे National Pollution Response Exercise ten. पुढचा प्रश्न. प्रश्न अकरावा. विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? योग्य उत्तर आहे बावीस. विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण बावीस पदके जिंकली आहेत. यामध्ये सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि सात कांस्य पदकांचा समावेश आहे. या पदकांसह भारत या स्पर्धेत दहाव्या स्थानावर राहिला, तर पहिले स्थान ब्राझील आणि दुसरे स्थान चीनने पटकावले.
विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतामध्ये पहिल्यांदा करण्यात आले होते, जे सत्तावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये पार पडले. या स्पर्धेचे शुभंकर विराज होते आणि दोन हजार पंचवीसची ही बारावी आवृत्ती होती. लास्ट क्वेश्चन, प्रश्न बारावा. वैद्यकशास्त्राचा नोबल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व. डिटेल समजून घेऊ. वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हे मेरी ई ब्रुन्को, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमोन साकागुची यांना प्रदान करण्यात आले आहे. का मिळाला? तर शरीरातील प्रतिकारशक्ती स्वतःच्याच अवयवांवर हल्ला करू नये म्हणून ती कशी नियंत्रणात ठेवली जाते यासंबंधीचा खुलासा करणाऱ्या महत्त्वपूर्ण शोधांसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. मेरी ई ब्रुन्को या अमेरिकेच्या वैज्ञानिक आहेत. फ्रेड रॅम्सडेल हे सुद्धा अमेरिकेचे वैज्ञानिक आहेत आणि शिमोन साकागुची हे जपानचे वैज्ञानिक आहेत. कोणाद्वारे दिला जातो? स्वीडनमधील कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूटच्या नोबेल असेंब्लीकडून दिला जातो. कधी प्रदान केला जातो? दहा डिसेंबरला. आणि विजेत्यांना एकूण अकरा मिलियन स्वीडिश क्रोनर दिले जाते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.